है, धोखा है. आईबीए चेयरमैन एक धोखा है, धोखा है, धोखा है. आईबीए चेयरमैन एक धोखा है. हल्ला बोल, हल्ला बोल, जूम मीटिंग पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, फेलिसिटेशन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, रेड सिटिंग पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरे भाई हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल कॉम्रेड हल्ला बोल, हल्ला बोल.
सर्व नांदेडकरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. सत्याहत्तर वर्ष झाली आपल्याला प्रजासत्ताक येऊन, तरीही आज सुदैवाने भारतासारख्या तिथं लोकशाहीची डंका सगळीकडे वाजवला जातो, त्या ठिकाणी बँकर्सला मात्र प्रत्येक वेळेस त्यांच्या विविध मागण्यांसाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, त्यांना युनियन संप करावे लागतात, त्यांना आर्थिक आर्थिक जे काही त्यांची पगार असतो त्याचंही बलिदान द्यावं लागतं. आणि एवढ्या याच्यातून त्यांचा हा एक संप जो आहे तो भारत सरकार, डीएफएस आणि आयबीए ने ज्या आमच्या वाटाघाटी झाल्या होत्या त्या संदर्भात दिनांक सात बारा दोन हजार तेवीस रोजी आमचं एक मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग झालं होतं आणि त्यात सर्व बँकिंग इंडस्ट्रीला फाईव्ह डेज वर्किंग हे ॲप्लिकेबल होईल हे आश्वासित करण्यात आलं होतं. परंतु दोन हजार तेवीस उलटूनही दोन वर्ष तीन वर्ष होत आहे, आज रोजीपर्यंत फाईव्ह डेज बँकिंगचं इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ही मागणी केवळ दोन हजार तेवीस ची नसून मागच्या पंधरा वर्षापासून बँकिंग इंडस्ट्रीमधल्या विविध कर्मचारी, अधिकारी संघटना फाईव्ह डेज वर्किंगसाठी नेहमी अग्रेसर राहिलेल्या आहेत आणि दरवेळेस आमच्या पदरी पडत आले केवळ आश्वासन, आश्वासन आणि यावेळी एक मिळालेले कोड आहे. समोरची भूमिका आता
समोरची भूमिका काय असणार?
जे ठरवणार आहे त्या हिशोबाने.
आज हा एक दिवसीय लक्षणीय सगळीकडे संप पूर्ण भारतभर आहे आणि यानंतर पुढच्या महिन्यात जर आमची मागणी लवकरात लवकर माझी मागणी मान्य नाही झाली तर फेब्रुवारीमध्ये दोन दिवसाचा आणि मार्च मध्ये तो कदाचित इंडेफिनिट स्ट्राईक सुद्धा आम्ही आमच्या United Forum of Bank Union मार्फत करू.
जवळपास दहा लाख कर्मचाऱ्यांनी हा संप हा संप जो आहे एक दिवसीय संप आणि ह्या संपाचा फक्त आणि फक्त उद्देश हा एकच, पाच दिवस कार्यप्रणाली. हम्म. या निमित्ताने आज आम्ही इथे नांदेड युनिटच्या वतीने सगळे इथे जमलो आणि निदर्शने करण्यात आले. त्यासाठी
पुढील आंदोलन कसं राहील?
बघा, पुढील आंदोलन हे जे आमचं फोरम आहे, युनायटेड बँक युनियन्सचा जो फोरम आहे, त्यानुसार जी कार्यप्रणाली आम्हाला देण्यात येईल त्या पद्धतीने आम्ही इथून पुढे.